नमस्कार बंधू आणि भगिनींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. कालपुरुष कुंडली सिरीजच्या तिसऱ्या भागात आपण भेटत आहोत. पहिल्या भागात आपण कालपुरुष कुंडलीची ओळख, तिला निसर्ग कुंडली का म्हणतात आणि तिची उत्पत्ती जाणून घेतली. दुसऱ्या भागात आपण तिची रचना, 12 राशी, घरं आणि निसर्ग चक्रांशी संबंध पाहिला. आज आपण 7 मुख्य ग्रह, 2 छायाग्रह, त्यांचे निसर्ग चक्रांशी संबंध, उच्च नीच स्थानांचा विचार, मित्रू शत्रू राशींचा विचार, मित्र शत्रू ग्रहांचा विचार, नक्षत्र अधिपती, वर्गोत्तम नवमांश, 64वा नवांश, चंद्र निर्बल कालावधी, Vishottari dasha, भावांच्या संज्ञा आणि रोग संबंध समजून घेणार आहोत. हा भाग खास आहे कारण ग्रह हे Sanatan Dharma तील ब्रह्मांडीय शक्ती म्हणजेच ऊर्जा आहेत, जे कालपुरुष कुंडलीत जीवनाचे रहस्य उघडतात. सोप्या भाषेत समजावून सांगतो, जेणेकरून घराघरात हे ज्ञान पोहोचेल. सिरीज पूर्ण करण्यासाठी पहिले 2 भाग जरूर पहा. चला सुरू करूया. सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि ज्योतिषाच्या या प्रवासात माझ्यासोबत सामील व्हा. ग्रहांचे स्वरूप, स्वामित्व, उच्च नीच, मित्र शत्रू, नक्षत्राधिपती आणि निसर्ग चक्रांचे संबंध आपण थोडक्यात बघू. वैदिक ज्योतिषात 9 ग्रह आहेत. 7 मुख्य ग्रह सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी आणि 2 छायाग्रह राहू, केतू. प्रत्येक ग्रह राशींवर स्वामित्व करतो. उच्च नीच स्थान असते. मित्र आणि शत्रू राशी असतात आणि 27 नक्षत्रांचे अधिपत्य असतात. हे Sanatan Dharma तील ब्रह्मांडीय पुरुषाशी जोडलेले आहेत. चला समजून घेऊया आपण. सूर्य आत्मा आहे, नेतृत्व, स्वामी सिंह आहे या राशीचा. सूर्याची रास सिंह आहे. सूर्याची उच्च राश मेष आहे. सूर्य तुळा राशीत नीच होतो. सूर्याचे मित्रग्रह आहेत चंद्र, मंगळ, गुरु. शत्रुग्रह आहेत शुक्र, शनी. सूर्याचे नक्षत्र अधिपत्यत्व जे आहे ते कृतिका, उत्तरा फाल्गुनी आणि उत्तराषाढा ह्या 3 नक्षत्रांकडे. निसर्गचक्र वसंत आणि ग्रीष्मात रवी बलवान होतो. उत्तरायणात त्याची ऊर्जा दर्शवतो. चंद्र मन, भावना, स्वामी कर्क राशीचा.
उच्चस्थान चंद्राला वृषभ, नीचस्थान चंद्राचं वृश्चिक. मित्र सूर्य, बुध, शत्रू नाही. नक्षत्र अधिपती रोहिणी, हस्त, श्रवण हे तीन नक्षत्र चंद्राच्या आधिपत्याखाली येतात. निसर्गचक्र वर्षा ऋतूच प्रभावी. शुद्ध पक्षात चंद्र वाढत राहतो. मंगळ शक्ती आणि संघर्ष. स्वामी कुठल्या राशीचा आहे तर मेष राशीचा आहे आणि वृश्चिक राशीचा आहे. मंगळ कुठल्या राशीत उच्च आहे? मकर राशीमध्ये. नीच रास त्याची कुठली आहे? कर्क. मित्र मंगळाचे सूर्य, चंद्र आणि गुरु. शत्रू बुध आणि शनी. नक्षत्र आधिपत्यात मृगशीर्ष, चित्रा, धनिष्ठा. निसर्गचक्र वसंत आणि हेमंतात परिवर्तन दर्शवतो. बुध बुद्धी आणि संवाद. स्वामी मिथुन आणि कन्या. उच्च कन्येमध्ये, नीच मीन राशीमध्ये. मित्र बुधाचे सूर्य, शुक्र. शत्रू चंद्र, मंगळ. नक्षत्र आधिपत्यत्व आश्लेषा, ज्येष्ठा आणि रेवती. निसर्गचक्राच्या संबंधात ग्रीष्म आणि शरदात याची विश्लेषण शक्ती चांगली दर्शवते. गुरु ज्ञान आणि समृद्धीचा कारक. स्वामी धनु आणि मीन राशीचा, उच्च कर्क राशीमध्ये. गुरु आता 18 तारखेला उच्च राशीत येतोय, 18 ऑक्टोबर 2025 रोजी. कर्केचा गुरु यावर मी भारताच्या संबंधात व्हिडिओ केलेला आहे, तो आपण सर्वांनी बघावा. गुरु मकर राशीमध्ये नीच. गुरुचे मित्र सूर्य, चंद्र, मंगळ. शत्रू बुध, शुक्र आणि बुध शुक्र. नक्षत्र अधिपती पुनर्वसू, विशाखा आणि पूर्वा भाद्रपदा. निसर्ग चक्रात हेमंत आणि वसंतात जन्म असता हा गुरु आध्यात्मिक वाढ दर्शवतो. शुक्र सौंदर्य आणि प्रेम. स्वामी वृषभ राशीचा आणि तुळा राशीचा. शुक्राची उच्च रास आहे मीन, तर शुक्राची नीच रास आहे कन्या. शुक्राचे मित्र आहेत बुध आणि शनी. बुधाचे शत्रुग्रह आहे सूर्य, चंद्र आणि मंगळ. नक्षत्र आधिपत्य कोणाकडे आहे शुक्राचं? भरणी, पूर्वा फाल्गुनी आणि पूर्वाषाढा. निसर्गचक्र कोणत्यावर? ग्रीष्म आणि शरद याच्यात शुक्र संतुलित असतो. शनी कर्म आणि शिस्तीचा भोक्ता आहे.
मकर आणि कुंभेचं स्वामित्व शनीकडे येतं. शनी तूळ राशीमध्ये उच्च असतो तर मेष राशीमध्ये नीच असतो. बुध शुक्र हे त्याचे मित्र आहेत. शत्रू सूर्य, चंद्र, मंगळ. नक्षत्र अधिपत्यत्व येतं आहे त्याचं पुष्य आणि अनुराधा, पुष्य, अनुराधा, उत्तरा, भाद्रपदा या तीन नक्षत्रांकडे. शिशिर ऋतूमध्ये शनी शरीरातली संरचना दर्शवतो. राहू इच्छा, बदल, उच्च मिथुन राशीमध्ये, नीच धनु राशीमध्ये. राहूचे मित्र आहेत बुध, शुक्र, शनी. राहूचे शत्रुग्रह आहेत सूर्य, चंद्र, मंगळ. सूर्याबरोबर असता आणि चंद्राबरोबर असताना ग्रहण योग, मंगळाबरोबर असताना भूदोषाची कुंडली होते. याचं नक्षत्र अधिपत्यत्व आर्द्रा, स्वाती आणि शततारका या नक्षत्रांकडे आहे. निसर्गचक्र दक्षिणायनामध्ये अस्थिरता दर्शवतो. केतू मुक्ती आणि अध्यात्म या दोन बाबी केतूकडे आहे. उच्च धनुराशीमध्ये होतो, नीच मिथुन राशीमध्ये होतो. मित्र बुध, शुक्र, शनी आहेत तर शत्रू सूर्य, चंद्र, मंगळ. नक्षत्राधिपती अश्विनी, मघा आणि मूळ. निसर्गचक्रात उत्तरायणामध्ये आध्यात्मिक विलय दर्शवतो. हे ग्रह सूर्याच्या गतीशी म्हणजे संक्रांतीशी आणि ऋतूंशी जोडलेले आहे. हे Sanatan Dharmaतील कालपुरुषाच्या कुंडलीचे प्रतिनिधित्व करतात. कालपुरुष कुंडलीत त्यांचा प्रभाव वर्गोत्तम नवांश, 64वा नवांश, चंद्र निर्बल कालावधी याची आपण थोडक्यात माहिती घेऊ. कालपुरुष कुंडलीत ग्रह शरीर भागांवर प्रभाव टाकतात. वर्गोत्तम नवांश जेव्हा ग्रह राशी आणि नवांशात म्हणजे जन्मकुंडलीत आणि नवांश कुंडलीत समान राशीत म्हणजे एकाच राशीत असेल तर तो वर्गोत्तम नवांशात होत आहे असे म्हणतात. वर्गोत्तम नवांशात असलेल्या ग्रहांचे फल चांगले मिळतात. ह्या अशा वर्गोत्तम नवांशात असलेला ग्रह बलवान होतो. Sanatan Dharmaतील आत्म्याच्या शक्तीप्रमाणे तो फल देतो. तर 64वा नवांश हा संवेदनशील भाग आहे. तेथे पापग्रह असता त्रास होतो, जसे मानसिक दुःख किंवा अपघात. या ठिकाणी अपघात याचा अर्थ अचानक घटना अचानक घडणारी अशुभ घटनासुद्धा असाही घ्यायला हरकत नाही. हा नवांश आठव्या भावाशी म्हणजे आयुष्यस्थानाशी जोडलेला आहे. चंद्र शुद्ध पक्षात पौर्णिमेकडून वाढत जातो, पौर्णिमेकडे वाढत जातो आणि बलवान होतो, तर वद्य पक्षात अमावस्येकडे कमी कमी होत जातो, म्हणून तो निर्बल होतो. कृष्ण पक्षात 6 तिथी आधीपासूनच अमावस्येपर्यंत चंद्र कमकुवत मानला जातो. त्यामुळे काय होतं, मानसिक तणाव वाढतो. हे Sanatan Dharma तील प्रकाश आणि अंधाराच्या चक्रासारखेच आहे. उदाहरणार्थ, मेषेत बलवान सूर्य डोक्याला शक्ती देतो, पण नीच तुळेत कमकुवत होऊन तणाव देतो. जन्मचंद्र नक्षत्र, Vishottari dasha, भावांच्या संज्ञा आणि रोग या संबंधित आपण जाणून घेऊ. जन्म नक्षत्र, आपल्या जन्मकाळी चंद्र ज्या नक्षत्रास असेल त्याचे महत्त्व मोठे, कारण त्यावरती Vishottari dasha अवलंबून असते. विंशोत्तरी ही 120 वर्षांची दशा आहे. ती जन्म नक्षत्राच्या स्वामीने सुरू होते. उदाहरणार्थ, कृत्तिकेत जन्म असल्यास जन्मापासून सूर्य महादशा चालू होते. हे Sanatan Dharma तील कर्मचक्रासारखे जीवनाचे कालावधी दर्शवतात. भावांच्या संज्ञा काय आहे? धर्मत्रिकोण 1, 5, 9 म्हणजे लग्नभाव, पंचम भाव आणि नवम भाव. यालाच आपला प्रथम भाव, शिक्षणाचा भाव आणि भाग्यभाव असंही म्हणता येईल. प्रथम भाव धर्म, पाचवा भाव सर्जन. सर्जन म्हणजे उत्पादन, उत्पादकता किंवा नाविन्य कलाकृती निर्माण करण्याची क्षमता. नववा भाव अध्यात्म, गुरु आणि सूर्य ह्या दोन ग्रहांना ह्या धर्मत्रिकोणामध्ये महत्त्व आहे. अर्थत्रिकोण, द्वितीय भाव म्हणजे ज्याला आपण धनस्थान म्हणतो, षष्ठ भाव ज्याला आपण रोगस्थान म्हणतो, ऋणस्थान म्हणतोय, आणि दशम भाव म्हणजे हा नोकरी व्यवसायाचा भाव. ह्या अर्थत्रिकोणावरून संपत्ती दुसऱ्या भावाप्रमाणे बघितलं जातं. सहाव्या भावामध्ये सेवा, तर दहाव्या भावामध्ये कर्म. या तिन्ही भावामध्ये शनी या ग्रहाला जास्त महत्त्व आहे. कामत्रिकोण, 3, 7, 11. 3 म्हणजे तृतीय स्थान, 7 म्हणजे सप्तम स्थान, 11 म्हणजे एकादश स्थान. तृतीय स्थानाला पराक्रमही म्हणतो, सप्तम स्थानाला जायास्थान म्हणतो, पत्नी स्थान म्हणतो, एकादश स्थानाला लाभस्थान म्हणतो. ह्या तिन्ही स्थानां मिळून कामत्रिकोण तयार होतो. तृतीय स्थानामध्ये इच्छा निर्माण होते, सप्तम स्थानामध्ये भागीदारी होते, तर एकादश स्थानामध्ये मित्र, मोठे भाऊ. या तिन्ही स्थानाशी संबंधित मंगळ शुक्र असता जास्त महत्त्व प्राप्त होतं. मोक्ष त्रिकोण चतुर्थ, अष्टम आणि द्वादश म्हणजे 4, 8, 12 ही स्थानं. मुक्ती, रहस्य म्हणजे चतुर्थ स्थान हे मुक्तीचं स्थान झालं, याला पाताळ स्थान पण म्हणतो आपण. अष्टम स्थान हे आयुष्याचं स्थान आहे, त्याला रहस्य स्थान पण म्हणतात. आणि 12वं स्थान अध्यात्म स्थानाशी संबंधित आहे. या तिन्ही स्थानामध्ये राहू केतूला महत्त्व प्राप्त होतं. हे Sanatan Dharma तील 4 पुरुषार्थ आहेत. रोग संबंध कालपुरुष कुंडलीप्रमाणे 12ही भाग रोग दर्शवतात. तर हे काय रोग दर्शवतात ते आपण बघू. पहिल्या भावात डोक्याशी संबंध आहे, त्यामुळे मायग्रेन कमकुवत सूर्य आणि मंगळ असल्यास होतो. दुसरा भाव गळ्याशी संबंधित आहे, टॉन्सिल्स कमकुवत शुक्र असल्यावर होतो. तिसरा भाव हात, नर्व्स, कमकुवत ग्रह असतो बुध. चौथा भाव छाती, हृदय, कमकुवत ग्रह चंद्र असतो. पाचवा भाव पोटाशी संबंधित, पचन कार्याशी संबंधित, सूर्य कमकुवत असता पोटाचे त्रास होतात. सहावा भाव कंबर, याला संपूर्ण रोगभाव म्हणतात, रोग ऋण शत्रूचा भाव. बुध यात असता, बुध कमकुवत असता रोग प्रवृत्ती निर्माण होते, शत्रू निर्माण होतात आणि कर्जही वाढतात. सातवा भाव किडनी किंवा बाह्य जननेंद्रिय कमकुवत असता, शुक्र कमकुवत असता किडनी आणि बाह्य जननेंद्रिया संबंधित रोग होतात. आठवा भाव जननेंद्रिय, जननेंद्रियातील आतला भाग हे मृत्यूस्थान आहे, आयुष्यकारक स्थान आहे, म्हणून याला मृत्यूस्थानही म्हटलं जातं.
कमकुवत ग्रह मंगळ राहू असता. नववा भाव मांडी यकृताशी संबंधित आहे. कमकुवत गुरु असता यकृता संबंधित त्रास होतात. दहावा भाव गुडघे दर्शवतो, हाडांशी संबंधित आहे. त्यामुळे शनी कमकुवत असता हाडांचे रोग होतात. 11वा भाव पायाशी संबंधित, रक्त. कमकुवत ग्रह शनी असता पायाला रक्त पुरवठा किंवा रक्ताभिसरण कमी करण्याकडे शनीचा कल असतो. 12वा भाव पायाशी संबंधित तळ, विशेषतः घोट्यापासून खालचा भाग, लिम्फ म्हणजे दिव्यांगपणा, पाया संबंधित दिव्यांग. कमकुवत कोण तर गुरु आणि केतू जर कमकुवत असतील तर लिम्फ म्हणजे तळव्यांमध्ये कमजोरपणा येतो. हे सनातन धर्मातील शरीर ब्रह्मांड आणि एकतेचे, ब्रह्मांडाच्या आणि आपल्या शरीराच्या एकतेचा एक प्रतीक आहे. आज आपण कालपुरुष कुंडलीत ग्रहांचे स्वरूप, स्वामित्व, उच्च नीच, मित्र शत्रू, वर्गोत्तम 64वा नवांश, चंद्राच्या कला, विंशोत्तरी महादशा, भाव त्रिकोण आणि रोग संबंध जाणून घेतला. हे Sanatan धर्मातील कालपुरुषाचे गहन विवेचन आहे, जे जीवनाच्या रहस्यांना उलगडते. पुढील भागात आपण कालपुरुष कुंडलीचाच व्यक्तिगत कुंडलीत उपयोग, समस्यांचे निदान आणि उपाय हे बघूत. ही सिरीज पूर्ण करण्यासाठी कमेंटमध्ये तुमचे प्रश्न किंवा अनुभव सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. आपण पुढील चौथ्या भागात भेटू.